नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत असं सोड्यांचं कालवण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये एक वाटी सोडे घ्यायचे, तेल वगैरे काही टाकायचं नाही, असेच सोडे एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी पहा, भाजलेले सोडे एक वाटी घेतलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर घरगुती लाल तिखट एक मोठा चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद, चवीपुरतं मीठ एवढेच मसाले यामध्ये घेतलेले आहेत. आता काय करायचं, थोडंसं गरम पाणी घ्यायचं. या गरम पाण्यामध्ये जे भाजलेले सोडे आहेत ते टाकायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये रेती असेल किंवा रहाळ असेल, कचरा असेल तो निघून जातो. एक गरम पाण्याने 2 ते 3 वेळा हे सोडे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एखाद्या चाळणीमध्ये वगैरे निथळण्यासाठी ठेवायचे, त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. आता एका पॅनमध्ये साधारण 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला की त्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं. कांदा आणि टोमॅटो दोन्ही सुद्धा व्यवस्थित एकत्र करायचं आणि छान भाजून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो पटकन भाजण्यासाठी त्यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ. मीठ मी एकदम आत्ताच टाकून घेतलेलं आहे, नंतर मी या कालवणामध्ये मीठ टाकणार नाही, जे लागेल ते आत्ता एकदमच टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकायचं साधारण एक मोठा चमचा बारीक केलेलं सुक्कं खोबरं. त्यानंतर जे मसाले घेतलेले आहेत, घरगुती लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद, लाल मिरची पावडर हे सर्व मसाले यामध्ये टाकायचे. कांदा, टोमॅटो आणि हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता हे थोडेसे भाजून घेण्यासाठी चांगले झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती एक 2 मिनिटं याला वाफ द्यायची आहे, कारण हे कालवण बनवत असताना आपण दुसरं कोणत्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही. हे मसाले छान भाजल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. साधारण अर्धी वाटी या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. थोड्याशा पाण्यामध्येच हे मसाले शिजवून घ्यायचे, म्हणजे जे कालवण बनवणार आहे त्याला चव खूप छान येते. झाकण लावायचं, मध्यम आचेवरती एक 2 मिनिटं हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. पहा, मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. घरी उपलब्ध असलेल्या अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हे सोड्यांचं कालवण बनवलेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक नक्की करा. आता या मसाल्यामध्येच जे आपण भाजून स्वच्छ धुवून घेतलेले सोडे आहेत ते टाकायचे. मसाल्यांबरोबर सोडे सुद्धा पुन्हा एकदा यामध्ये छान भाजून घ्यायचे. सोडे आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
छान मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात याचं कालवण बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये पाणी ओतायचं. हे सोड्यांचं कालवण जास्त असं रबरबीत किंवा जास्त घट्टसर असं नसतं आणि ते चवीला सुद्धा एवढं बरोबर लागत नाही. जेवढं हे सोड्यांचं कालवण थोडंसं पातळ असेल तेवढी याला चव अप्रतिम लागते. वरून टाकायची बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीनं हे सोड्यांचं कालवण नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप अप्रतिम चव लागते याची. याला उकळी आली की आता झाकण लावायचं आणि झाकण लावून 7 ते 8 मिनिटं छान हे शिजू द्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजलं जातं. पहा, मस्त असं सोड्यांचं कालवण तयार झालेलं आहे. वासच अप्रतिम सुटलेला आहे. नुसत्या वासानेच कधी खाईन असं होतंय. तयार आहे मस्त झणझणीत असं सोड्यांचं कालवण. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपींसाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.